हाय फ्रेंड्स, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे ओल्या हळदीचं लोणचं. तर त्यासाठी मी ही ओली हळद घेतलेली आहे, बघू शकताय. ही पाव किलो ओली हळद आहे आणि आठ लिंब घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले लिंब बघू शकताय. आपण याचा रस काढून घेणार आहोत या लिंबांचा आणि या हळदीची आपण साल काढून घेणार आहोत. मी अशा पद्धतीने सर्व हळकुंड सोलून घेते, बघू शकताय. मस्त साली काढून घ्यायच्या सगळ्या. हे बघा, मी मस्त साली काढून घेतलेल्या आहेत ओल्या हळकुंडाच्या आणि आल्याचं आल्याची पण साल काढलेली आहे. दोन ते तीन इंच आलं घेतले, बघू शकताय. तर आता आपण हे किसून घेणार आहोत. पहिल्यांदा आलं किसून घेते मी, बघू शकताय. आलं किसून घेतले मी. आता हळद किसून घेऊयात आपण. हळद आपली किसून झालेली आहे. एकाकडे आपण आता मसाले भाजून घेणार आहोत. बघा, हे एक टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे आणि एक टीस्पून मेथ्या घेतलेल्या आहेत, बघू शकताय. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मोहरी आणि मेथ्या भाजल्या भाजती भाजते तोपर्यंत आपण आता हिरव्या मिरच्या कुट बारीक चिरून घेणार आहोत, बघू शकताय तुम्ही. मोहरी आणि मेथ्या भाजून होते तोपर्यंत मिरच्याही चिरून घेऊयात. अजिबात पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या कोरड्या करून, कारण ओला हात राहिला तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. जसं आपलं आंब्याच्या लोणच्याला सुद्धा पाण्याचा अजिबात हात लावायचा नाही, तसंच कोणत्याही लोणच्याला पाण्याचा हात लागला नाही पाहिजे, तरच ते चांगलं टिकतं. तर हा बघा, आपली मोहरी आणि मेथ्या चांगल्या भाजून झालेत. आता आपण यातच एक चमचाभर मिरे टाकणार आहोत. दहा ते पंधरा मिरे, सात आठ लवंगा आणि हे जिरे आहेत थोडेसे, एक टेबलस्पून. तर आता हे मस्त भाजून घेऊयात.
हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून कुटून घ्यायचं आहे. बघू शकताय तडका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. मस्त धूर निघेपर्यंत तेल आपलं छान गरम झालंय. आता गॅस बंद करून घ्यायचा. तेल कडकडीत गरम करून घेतले, बघू शकताय. आता आपण हा बघा असा जाडा जाडा हा मसाला कुटून घेतलेला आहे, मोहरी, मेथ्या वगैरे. हे एका वाटीत काढून घेते मी मसाला. भरड भरड असा कुटून घेतलेला आहे जाडसर. आणि हे मीठ घेतलेलं आहे. आता हे मीठ आपण तेलामध्ये घालून घेणार आहोत. कडकडत्या गरम तेलात मीठ टाकून घेतलं मी, कारण ह्याला म्हणजे मिठाला काही मॉइश्चर असेल तर ते निघून जातं आणि लोणचं अजिबात खराब खराब होत नाही. म्हणून आपलं तेलात मीठ घालून असं मिक्स करून घ्यायचं, बघू शकताय. आणि हे एक चमचाभर हिंग घेतलेला आहे. हिंग पण मी त्या तेलात घालून घेते. आणि आता आपण जे भरड सर्व वाटण वाटून घेतलं, म्हणजे जी पावडर करून घेतली मसाल्याची, ती घालून घेऊयात, बघू शकताय. आणि हे आपल्याला सर्व थंड करून घ्यायचं आहे, गरम गरम अजिबात घालायचं नाही. हे बाजूला ठेवून घेते मी. तोपर्यंत आपण आलं, मिरची आणि हळद यामध्ये हा आठ लिंबाचा रस घेतलेला आहे, आठ ते दहा लिंबाचा तो रस लिंबाचा घालून घेऊयात. हा लिंबाचा रस घातल्याने आपलं लोणचं टिकण्यास मदत होते. हे काही फार काळ टिकत नाही लोणचं, म्हणजे जसं आपलं आंब्याचं लिंबाचं लोणचं टिकतं तसं हे फ्रीजमध्ये राहू शकतं, परंतु बाहेर खूप दिवस राहणार नाही हे लोणचं. आणि आपण लिंबाचा रस घातल्यामुळे याला टिकण्यास मदत होते थोडीशी, पण इतर लोणच्यासारखं फार वेळ टिकत नाही हे लोणचं, बघू शकता. आणि मस्त हलवून घेतलंय आपण हे लोणचं. आता आपण या लोणच्यामध्ये हे तेल ओतून घेणार आहोत. एकदम थंड झालेलं आहे, बघू शकताय, मस्त गार झाले. आता आपण मीठ, ते मसाले आणि तेल मिक्स केलेलं ते टाकून घेऊयात लोणच्यामध्ये.
आता हलवून घेऊयात सगळे मसाले एकदम आपल्या लोणच्याला चोळून घ्यायचे मसाले. आणि एका काचेच्या बरणीमध्ये मस्त भरून ठेवायचे. एकदम स्वच्छ कोरडी बरणी आहे. या कोरड्या बरणीत मी हे लोणचं भरून ठेवते, बघू शकताय तुम्ही. आता खाण्यासाठी तयार आहे, पण अजून थोडंसं मुरल्यानंतर खूप छान लागतं हे लोणचं. नक्की तुम्ही पण असंच लोणचं करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupalipakkala, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. झालं लोणचं तयार आपलं.